महाराज गणपती गजश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज योगीराज श्री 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 शिवछत्रपती महाराज की नमो पार्वती पदे हर हर.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गजस्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
नमस्कार. दमून भागून एखाद्या झाडाखाली बसावं, झाडाखालून विंचू निघावा, विंचवाला मारण्यासाठी दगड उचलावा, दगडाखालून साप निघावा, सापाला बघून पळत सुटावं, पळता पळता एका विहिरीत पडावं, विहिरीत पडावं तर मगर दिसावी, मगरीपासून वाचण्यासाठी पुन्हा वर यावं, वर यावं तर वाघ दिसावा, वाघापासून वाचण्यासाठी पुन्हा त्याच विहिरीत उडी टाकावी, उडी टाकता टाकता एका फांदीला पकडावं, फांदीचं मोह उठावं आणि मधाचा एक थेंब तोंडात पडावा. याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. अहो, जेव्हा अन्नाच्या भुकेत विचारांची भूक येऊन मिसळते तेव्हा क्रांतीची सुरुवात होते. क्रांती करणाऱ्यांच्या रक्ताचे पाट वाहू लागतात, क्रांती करणाऱ्यांच्या संसाराची राख रांगोळी होते, पण ज्यांचा क्रांतीत सहभाग नसतो अशा पुढच्या अनेक पिढ्या मात्र आनंदाने जगत असतात. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर सर्वांना मी सर्वप्रथम अभिवादन करते. मी कुमारी गायत्री शशिकांत सावंत आपल्यासमोर विषय मांडते आहे, कर्तव्य दक्ष नीतिमत्ता श्रेष्ठ राजा शिवछत्रपती. आमच्या महाराष्ट्राचा इतिहास लिहिला शाहिरांच्या डफांनी, घोड्यांच्या टाफांनी, तलवारीच्या खनखनाटांनी, ढगांच्या गडगडाटांनी, डोंगराच्या हिरव्या पिवळ्या शालीनं आणि सह्याद्रीच्या ढालीनं. जगण्याचं भान आणि जगण्याची जाणीव विसरत चाललेली पिढी जिथे उभी राहते तिथे चांगल्या आचारांची, चांगल्या विचारांची, चांगल्या संस्कारांची पिढी तुम्ही निर्माण करत आहात याचाच मला अभिमान आहे. इतिहासाचा आंधळा अभिमान हा एक शाप आहे, तर इतिहासाचा घोर अज्ञात हाही एक अपराध आहे. इतिहासाचे यथार्थ ज्ञान ही एक वैचारिक आवश्यकता आहे. या भूमिकेतून शिवछत्रपतींच्या चरित्र चिंतनासाठी मी उद्युक्त झाले आहे. संपूर्ण देशात ज्यांनी मुठभर मावळे हाताशी घेऊन मुघलशाहीची कत्तल करून ती वेशीवर टांगून स्वराज्याची स्थापना केली, असे एकमेव अद्वितीय सिंहासनाधीश्वर श्रीमंत कुलवंत राजाधिराज श्री शिवछत्रपती महाराज. सह्याद्रीचा कराकपाट्यातून हिंदवी स्वराज्याची वेई ठोकणारा सह्याद्रीचा बाणेदार ढाण्यावाघ अष्टपैलू जाणते राजा शिवछत्रपतींचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. अहो अंधार होत चालला तर दिवा पाहिजे, अहो अंधार होत चालला तर दिवा पाहिजे, माझ्या देशाला शिवबांसारखा युवा पाहिजे, माझ्या देशाला शिवबांसारखा युवा पाहिजे. समर्थ रामदासांनी असे सांगितले आहे की धर्मासाठी बलिदान द्या, मरा आणि स्वराज्य प्राप्त करा. हे असे वचन त्यांनी अनेक भक्तांना ऐकवले, पण ज्यांनी हे खऱ्या स्वरूपात साकार केले ते थोर नेते म्हणजे श्री शिवछत्रपती महाराज. मातेचे नाव जिजाऊ, पित्याचे नाव शहाजी. दिल्लीपतीच्या नरडीचा घोट घेणारे राजे आम्हाला सिंहरूपात दिसतात. महाराज अजून वयाने कितीतरी लहान होते, पण त्यांच्या मनाची भरारी मात्र मोठी होती. ते आपल्या मावळ्यांना सतत म्हणायचे, सुलतानाच्या वतनदारीवर आपण संतुष्ट राहावे का, दुसऱ्याच्या उंझळीनेच पाणी प्यावे का? असं सांगितल्यावर मावळ्यांचा चेहरा रागाने लालभडक व्हायचा. मावळे महाराजांना म्हणायचे, बोला राजा बोला, तुम्ही जे बोलाल ते करायला आम्ही एका पायावर तयार आहोत. हिंदवी स्वराज्यासाठी आम्ही आमचे प्राणही देऊ. हिंदवी स्वराज्य उभे करताना पुढे बलाढ्य शत्रू उभे होते, पण महाराजांनी हिंमत सोडली नाही. काळ कठीण होता, पण महाराजांनी स्वाभिमान सोडला नाही. बादशहाच्या बाजूने लाखो लोक उभे होते, पण महाराजांनी न्यायाची बाजू सोडली नाही. मी महाराजांबद्दल तुम्हाला काही दोन उदाहरणं सांगते. एक, महाराज आपल्या मावळ्यांना सतत म्हणायचे की रयतेच्या भाजीच्या देठालाही धक्का लागता कामा नये, म्हणजेच रयतेचा एक पैसाही नुकसान होता कामा नये. उदाहरण दुसरं, जेव्हा कल्याणच्या सुभेदाराची सून महाराजांसमोर नजराणा म्हणून उभी केली तेव्हा महाराज छत्रपती उद्गारले, अशीच अमुची आई असती सुंदर रूपवती, अशीच अमुची आई असती सुंदर रूपवती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती, आम्हीही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. जाता जाता एवढंच सांगेन, जाता जाता एवढंच सांगेन की जे इतिहास विसरतात, जे इतिहास विसरतात ते कधी इतिहास घडवू शकत नाहीत, आणि जे इतिहास घडवतात ते कधी इतिहास विसरू शकत नाहीत, ते कधी इतिहास विसरू शकत नाहीत. धन्यवाद.